विरारमध्ये ऐन उकाड्याच्या दिवसांत विजेच्या समस्येमुळे हैराण झालेल्या नागरिकांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन मोर्चा काढला. या मोर्चात गृहिणी आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. virar पूर्वेच्या बरफपाडा येथील चाळीमधील शेकडो घरामध्ये कमी क्षमता असलेला ट्रान्सफॉर्मर महावितरणने बसवल्यामुळे दिवसाच्या चोवीस तासांपैकी अर्धा तास लाईट असते. शिवाय मधून मधून हाय व्होल्टेज येत असल्यानं येथील आमच्या घरातील टीव्ही, इन्व्हर्टर आणि फ्रीज खराब झाल्याच्या तक्रारी येथील नागरिकांनी केल्या आहेत. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून या समस्येला आम्ही सामोरे जात असून महावितरणचे अधिकारी आमच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
बरफपाड्यामध्ये राहतो आणि लाईटी कमीत कमी सहा आठ दिवस व्हायला आले, लाईटीचा प्रॉब्लेम आहे. ते तुमचं त्यांचं अधिकाऱ्यांचं काम आहे ना, आम्ही काय करणार? आम्ही तर तिथले व- रहिवासी आहे, आम्हाला तकलीफ, आमचे लहान मुलं आहेत. माझ्या घरी स्वतः माझ्या मिसेसचं ऑपरेशन झालेलं आहे. लाईट कमीत कमी कुठे अर्धा तास ते पाऊण तास, आणि ते पण लाईट कशी कमी जास्त कमी जास्त, त्याच्यामुळे काही जणांचे फ्रीज उडाले, पंखे उडाले. हा, मग त्याची भरपाई कोण देणार? या अधिकारी जरा पण लक्ष देत नाही.
मी गोवारी नगरमध्ये राहतो, चाल नंबर बारा, रूम नंबर एक. आमच्याकडे लाईटीचा एवढा प्रॉब्लेम आहे का रात्री light dim fast dim fast करून माझा इन्व्हर्टर जळाला, त्याचा प्रॉब्लेम आला. कंप्लेंट आम्ही रात्री तीन वाजता पण आले का इकडे, हा पाठवतो, येतोय माणूस तिकडे आणि बोलतो हा झाला. आता पण त्यांनी बोलला का पाठवलं तिकडे. आता मी घरी घरून व्हिडिओ मागवला तर त्याच्यात परत तेच प्रॉब्लेम आहे का डिम फास्ट डिम फास्ट होऊन प्रॉब्लेम व्हायला लागलाय, तर कोण लक्ष देत नाही.